हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला एकदम सोप्या पद्धतीने काळ्या मसाल्यातील मठाच्या डाळीची आमटी बनवणार आहोत आपण आज. तर चला इथे डाळ घेतलेली आहे, ती शिजवायला टाकलेली आहे पाण्यामध्ये. त्यानंतर आपलं वाटण करून घ्यायचं. इथे मसाला काढून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. धने, खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि मीठ आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे. त्यानंतर डाळसुद्धा शिजलेली आहे आणि डाळ यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपला मसाले टाकून घ्यायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही टाकू शकता. तर इथे मी गरम मसाला आहे आणि कांदा लसूण मसाला दोनच मसाले टाकले. त्यानंतर हळद आणि कढीपत्तासुद्धा टाकला, सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर वाटून घेतलेलं वाटणसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे डाळीचं आणि मसाल्याचं. थोडा वेळ परतल्यानंतर एक मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर थोडीशी डाळ ठेवली होती मी, तीसुद्धा तशीच अख्खी टाकून दिलेली आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलं. तर बघू शकता मस्त आमटीला उकळी आलेली आहे. डाळ असल्यामुळे आता भाजी थोडीशी घट्ट होणार आहे. घट्ट म्हणजे जास्त घट्टसुद्धा करायची नाही, कारण आपल्याला भातासोबत चपाती भाकरीसोबत खायची आहे. त्यानुसार तुम्ही भाजी बनवू शकता. तर मी इथे भातासोबत बनवली होती आणि चपाती होती. तर बघू शकता फायनली आपली भाजी ते तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे दिसत आहे. तर चला आता आपण वाढून घेऊयात जेवायला. तर इथे आमटी घेतली, त्यानंतर चपाती, लोणचं आणि भातसुद्धा होता. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा.